झाडावर चढलेला माणूस, त्याला रंग्यात पकडलेला आम्ही.
हो, मासे हिरवी पकडतो.
फिरी पकडतो ते. माझी चप्पल आयलं रुतली.
खूप असतं. आणि हे 15 गावाची ही सगळ्यात मोठी नदी.
हां, नदीचा भाग पण येतो ना त्यामध्ये.
ते आपणच वसन जाणार.
हां, हे आमचा मासा आला एक कोळंबी आहे.
काय गावची मजा वेगळीच असते राव.
हा, हे बाळ एकदम टॅलेंटेड आहे, हे शिकणार पोहायला, ह्याला पोहता येतं.
हा हा.
नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आज आम्ही चाललो आहे आमच्या गावातल्या नदीवर आणि माझ्याबरोबर आहेत पेरू चोर. आमच्या वाडीतले पेरू चोरलेत आत्ता त्यांनी. मला मी पूर्ण व्हिडिओ दाखवतो की ती नदी कशी आणि तिथे किती पाणी आहे, तर आम्ही तिथे जाऊन एन्जॉय करणार आहे. पूर्ण व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अरे काय करता रे मित्र हो, पेरू काढता. <laughs> ए फांदी तुटायची आहे का?
पाठी घेऊन येतो आपण एका बाजू.
बाहेर तर आत पडत
मामा जरा खाली.
खराब आहे.
ओ.
ए 2-3 बाद झाले.
ना खाली बघ ही. ही ही. ए, तिकडं आहे खाली.
मयूर 2-3 दाखव. हा
ये देखो पेरू,
मगाशी बाहेर कुठे गेले?
पेरू, हा चांगले दाखव. बस इथं थांब ना. हा बघू
गावठी पेरू है.
ओय,
हा तू बॉल सारखा धरलाय. अरे शमी, शमी आहे ना तू, विसरून गेलो आम्ही.
ते फक्त तुझं वेळ बघ.
रंगे हात पकडाय उसको. तो झाडावर चढलेला माणूस, त्याला रंगे हात पकडलेला आम्ही.
कॉमेडी व्हिडिओ बनवायला चांगला आहे.
ही काठी द्यायला सांगते, ती पण आहे.
हां,
हो हो हो. तुला माझ्या पहिल्यापासून
बांबुर्ड्याचं पाला इकडे पण भेटेल आपल्याला ना.
भेटला एखादा, सांगता येत नाही.
3 वाजलं मग आपल्याला 3 वाजलं, 2:30 वाजलं, 2 वाजलं, 2 वाजता आलो
3 वाजलं.
संध्याकाळी पोपटीची पार्टी करणार आहे आणि त्याचा पण व्हिडिओ बनवणार आम्ही, आणि सगळे सामील असणार आहे त्यामध्ये.
होतो.
बनवायसाठी मी खाणार आहे. <laughs> नाही, मी एकटा थोडी खाणार आहे.
हात दाखवा सगळ्यांना.
दिसतात सगळे, तुम्ही पुढे गेले तर तुम्ही दिसाल सगळे.
पुढे चला, पुढे चला सगळे.
चला पुढे.
<laughs> आम्ही नदीच्या जवळच आलेलो आहे बघा, इकडं नदी आहे, जास्त खडकं दिसतात आहे. आणि आता एक्सपर्ट आमचे स्विमर्स जाणार आहे आतमध्ये.
आंघोळ
पायवाट तरी आहे इथं, म्हणजे लोक जातात इथे आहे ना,
हो
नाही तर आमच्याकडे एवढी झाडे असते तिथून जाणं कठीण आहे. नाही तर घोणस बिनस असली चावायशी बिवायशी
ना, ते गोनर बिनर साप बीप काय नाही इकडे, आपल्या नदीला काहीच नाही.
नाही नदीला काय नाही ना. पण मला एकदा दिसलेलं आहे मागच्या वेळेस, चौपाटी तयार झाली आमच्या नदीला,
चौपाटी चौपाटी टाईप, चौपाटी टाईप तयार.
इथं चौपाटी तयार झालेली आहे माती. आणि जिथं नदीला ओंड आहे तिथंच आम्ही जाणार आहे. हे अशी आमची नदी असते, पावसाळी नदी.
हा सीन घ्या.
ओके ओके डायरेक्टर साहेब, तुमचं ऐकलं जाईल, प्रत्येक गोष्ट तुमची ऐकली जाईल. चलो आम्ही तिकडं त्या साईडला चाललेलो आहे.
मासे बघ, हे बघ,
काका मासे बघाय बघा.
हां हां दिसतात दिसतात तिथे एकदम ट्रान्सपरंट पाणी ना, त्यामुळे दिसणार ते मासे.
लवकर लवकर.
खाली बुडवण्याची काय गरज नाही बा. मासे केवढे हे खातो ना मयूर आपण.
हो.
हा टेस्टी मासे असं आहे, हे खातात आमच्या कोकणामध्ये.
आणि हे काका हे सगळ्यात ना मच्छीपेक्षा सगळ्यात बेस्ट, सगळ्यात बेस्ट.
हां बेस्ट ना. हां हा किती मासे आहेत.
आपण ते टोलकी, सुरमई, पापलेट, बांगडा बिंगडा आहे ना, त्याच्यापेक्षा हे नदीचा मळ्याचा मासा सगळ्यात बेस्ट.
हां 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 हां. आणि कोकणामध्ये मित्रांनो मावरा म्हणजे आमच्या इकडे तांदळाची भाकर आणि मावरा.
आणि मळ्याचा मासा, मळ्याचा मासा सगळ्यात बेस्ट.
हां आणि
तांदळाची भाकर आणि मळ्याचा मासा हे सगळ्यात बेस्ट खाणं.
हां सगळ्यात बेस्ट.
हे राहू दे, त्यांना हात लावू नका.
हा कसा खडकाळ आहे मस्त. पावसाळ्यामध्ये कहर होत असेल ना इथे.
हो पावसाळ्यामध्ये म्हणजे हो तिथंच आपल्या आंघोळ करायची आहे.
ए इथं ओंड आहे, इथं ओंड आहे.
कुठे
हां
ते नाही रे
अरे टेन्शन कशाला घेतो. मी काय म्हणतो, थोडा इथे खेळ असतो नंतर तिकडे गेलो असतो.
हा दलदलीच्या दलदली असं सांगा.
हां हां दलदली नाही, दलदल नाही थोडं
हा आहे.
तिकडे हे दलदल, ह्याला दलदल बोलतात.
दलदल.
तो पण इकडे घ्या, मासे किरवी पकडतात.
किरवी पकडतात ते तिकडं,
हे बघ, असे गब असतात
ते
कोणतरी किरवी पकडतात
ना.
बघा किती घाण मुळात बघा.
ते.
अरे असे गब असतात ना.
हां अच्छा किरवी पकडतात ते.
ह्या गवले नाही बोलत.
हे काय आहे मग?
रात्री आपण किरवी पकडायला येणार आहे ना, बघू आपण त्याचा पण बनवू व्हिडिओ आहे ना मयूर.
चप्पल दे.
किरवी पकडायला येणार आहे ना आपण, तर त्याचा पण व्हिडिओ बनवू.
हो
इथं पण रुतते माझी चप्पल, आयलं रुतली.
सांगतोय तुम्हाला काय मी.
सावकाश आहे.
सत्य आहे ना.
एक मिनिट एक मिनिट थांब, पहिले ते पूर्ण दिसतं ना ते तडा, तेवढं पाणी असतं का या पुलावरून पण वाहतं आहे ना,
ती काठी दे.
हो,
पुलावरून पण वाहतं आहे. आणि हे पूर्ण त्यावेळेस हे पूर्ण पूर्ण खाली बुडता का, खतरनाक.
हे पूर्ण
आणि पावसाळी नदी असल्यामुळे डोंगरावर पाणी एकदम प्रेशरमधून येतं.
खूप असतं. आणि हे 15 गावाची ही सगळ्यात मोठी नदी, 15 गावची.
हां, आणि मित्रांनो पुढचा नदीचा भाग आहे ना तो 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 पण आपल्या मालकी हक्काचा आहे, आपलाच आहे.
हो, आपल्याच.
खूप लोकांना माहीत नाही जमीन मालकी हक्काची असते, पण नदीवर पण आहे ना आपल्या सातबाऱ्यामध्ये नदीचा भाग पण येतो ना त्यामध्ये.
हो, ते आपणच वतन झालं.
हां, आम्ही वतनदार आहोत इथले, त्यामुळे आमच्याकडे आहे.
इथे कुठे आपण आंघोळ केली असते. हे बघा पाणी, ती लेडीज बघा.
हां, मग त्यांना तेच बोलत ऐकत नाही.
बघा, अरे विरोध नाही करत, उभे राहा.
ए आले पोहतात आहे आमचे <laughs> म्हशी, <laughs> म्हशी पोहतात आहे आमच्या.
सगळ्यांनी उभे राहा ना. उभे राहा, काकाला पाणी दाखवलं तिथे. हे बघा, एवढं पाणी, कपारी बिपारी काय नाही, हे एवढंच पाणी आहे.
हा नाही, तिकडे कपार बिपार असेल,
तिकडे काय नाही, हे एवढ्या पाण्यात काय नाही.
नाही.
तिकडे जाऊ नका का. ए शुभम, शुभम नको ना जाऊ तिथे.
काय म्हणतो काका, तिकडे आता पाणी आपल्या नदीला वाहतं पाणी नाही जास्त.
हा अरे हा,
आणि तिथे सगळ्यांचे व्हिडिओ फोटो सगळ्यांचे काढा.
अरे काढणारच आहे ना त्या पोहतात आहे. बारक्या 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 जरा सांभाळून. <laughs> ठीक आहे. आणि म्हणजे एकदम शुद्ध वाटत असेल ना, पाणी नेहमी चेंज राहतं.
हो,
हे त्या
पाणी नेहमी ते एकदम वाहतं पाणी आणि शुद्ध पाणी आहे.
हां, कपारीच्या इथं जाऊ नका.
सगळं जंगल जंगल. आणि हा ब्रिटिशांनी बांधलेला पूल जो आता काही कामाचा नाही, ज्याच्यावर फक्त माणूस चालताना पण घाबरतो. इथून गाड्या जात नाही तो पूल. आणि तिकडं त्या ठिकाणी काही लोक हे पकडतात, ते मासे पकडतात ते जाळ्याने. तेव्हा तिकडं इथं गोधडी पण वाळायला टाकली आहे. बघा किती सुंदर आहे.
झालं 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 आता डायरेक्ट
इथं बांध बांधलेला आहे छोटासा, पाण्याला अडवण्या नाही तर पाणी सगळं निघून जाईल ना.
आणि पांढरा झालं.
हा, या कचरा काढून टाक रे, आपल्या नदीमध्ये कचरा नाही पाहिजे.
जॉंगचा.
हा ते लक्सा काढून टाक. आपली गावची नदी आहे, शुद्ध नदी. अरे नदीतच कशाला टाका, जाऊ दे. हा ठीक आहे. बगडा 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 बगडा. मगाशी तिथे एक साप, त्या कपारीमध्ये साप आहे, विषारी नाही पण साप आहे. तर मित्रांनो आमचं पोहून झालेलं आहे सगळे आमचे. आता त्यांना भूक लागलेली आहे सगळ्यांना.
पेरू खायला, पेरू खायला.
हा पेरू खाल्ला का?
हो बघा,
पेरू खाल्ला, मला एक ठेवा.
पेरू चोर.
अच्छा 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 अच्छा.
पेरू खाल्ल्या पेरू.
आमचे मयूर तयार होते, त्यांना पण खूप भूक लागलेली आहे. आणि ही जी पाठीमागं जी नदी आहे हिला आम्ही 15 गावची नदी बोलतो. आणि खूप पावसाळ्यामध्ये हिला खूप म्हणजे प्रवाह खूप खतरनाक असतो. जी पहिली नदी मी दाखवली ना ती वेगळी, ती ह्यालाच मिळते, पण ही वेगळी नदी.
15 गावची मोठी नदी. ही 15 गावची
हो, कॅमेरा इकडे फिरवू नका.
हा
सगळ्यात मोठी नदी.
कॅमेरा इकडे फिरवू नका.
ठीक आहे, नाही फिरवत. चड्डी धुताना यश.
काय हातात हातात तुझ्या, हातात तुझ्या आहे.
हा अरे चड्डी धु ना. अरे काय ती, अरे किती कट कट कसा आहे त्या चड्डीचा दाखव.
काय नाही काय पण <laughs>
हा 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 ठीक आहे ठीक आहे. नाही कॅमेरा चालू नाही. हा तो बघा, ते दाखवली तुझी चड्डी.
नाही, पण आहे कुठं?
हा त्यांनी दाखवली ना.
नाही आहे.
<laughs>
दाखवू दे चड्डी.
What is this?
ही 15 गावची सगळ्यात मोठी नदी आहे
हा
What is this?
असं सांगा.
हे बघा, ह्या धुतोय चड्डी.
हा कोण चड्डा सगळ्यांनी सगळ्यांची धुतल्या का? अच्छा धुतली, चड्डी बांधून घेतली त्यांनी.
तर असं चड्डी बिड्डी बोलला काय सबस्क्राईब भेटेल तुम्हाला. <laughs>
<laughs>
हेच तर खरं व्हिडिओ आहेत.
माणूस पाणी पितोय. ए नको पिऊ, नको पिऊ, पेट्रोल होतं. चड्डी धुणारा माणूस आता तुला व्हिडिओ मध्ये सर तू की चड्डी धुतो तू. हा जो व्हिडिओ आहे तुझ्या कॉलेजमध्ये व्हायरल जाणार आहे. <laughs> ब्रँड कुठला आहे चड्डीचा?
अमोल बावटी.
हा
त्याचं सगळं
व्हिडिओ करतायत ना, हे दाखवत ना.
नदी बघा, इथूनच पाणी खाली येतं. बाकी तर किती कमी दिसतं पाणी, पण बाकी ती प्रेशरने खाली येतं. आता इथे वरती आम्ही घरी चाललो.
पडा सावकाश आहे.
नाही पप्पा बोलतोय की भांबुर्डा नाही भेटत आहे म्हणून कॅन्सल करायचं. म्हटलं का कॅन्सल नाही करू शकत. हे इथं ओलं आहे कातळ ना, नाही सरकणार नाही पण.
हे पाण्याची उपीळ आहे, उपीळ आहे पाण्याची.
हां हां, ह्याला कातळ बोलतात मित्र आमच्या इथं, आमच्या भाषेमध्ये कातळ. कातळ
पाणी एवढं असतं पूर्ण हे.
त्याच्यात पावलाय
काय ह्या नदीत कोण पोहल काय बादशाह
का बाबा?
कोणच नाही. किती पण पोहणारा असला तरी
कुठं मयूर, कुठं पोहणार असलं तर?
ह्या नदीत कितीही पोहणारा असेल ना तरी कोण पोहू शकत नाही, इतकं पाणी असतं याला.
हां हां, मग पावसाळ्यात ना, पावसाळ्यात जीव जाईल बाबा.
हा खूप पाणी असते याला.
खूप पाणी असतं आणि वाहतं पाणी असतं, त्यात थोडी पोहू शकतो.
कारण कारण ह्या नदीचा उगम आहे ना सह्याद्रीला होतो.
हां हो,
ह्या नदीचा उगम
हां हां,
2 ते 3 फूट पाणी फक्त कमी पडतो.
या पुलाला ना, पुलावरून कधी जात नाही, गेलंय ना.
हा हा पुलावर आता गेलंय. हो
पण हा पूल चालताना भीती वाटते रे,
हो, खूप भीती वाटते.
कारण खूप जुना पूल आहे.
150 वर्षापूर्वीचा पूल आहे तो, 150 वर्षापूर्वीचा.
हां हां, 150 वर्षापूर्वीचा पूल आहे हा. आणि आम्ही चालतोय तो रिस्की ॲक्च्युली इथून जाणं. लवकर ह्याला बंद केलं पाहिजे माहिती आहे मयूर,
पावसाळ्यात नाही गाडी बिडी काहीच जात नाही.
काहीच जात नाही ना.
नाही, कारण ते जाऊन देतच नाही कोण गावात.
तेव्हा आपण तिथं पोहोचतो.
आणि ह्याची उंची पण खूप आहे.
आता चाललोय जंगल. आणि आमचं आहे ना तिथे जमीन आहे त्या साईडला, ही नदी वळते ना त्या साईडला जमीन आहे. नदीचा भाग पण आमच्या हद्दीत येतो. जे जे घरी जेवायला काय बनवलं?
घरी आता मच्छी, बांगडा.
बांगडा?
हा,
अरे वा, तांदळाच्या भाकऱ्या आणि बांगडा.
तांदळाची भाकर, बांगडा आणि भात
कोंबडी पण आणली ना
संध्याकाळी. आता म्हणजे आता आता दुपारचं जेवण आपलं म्हणजे बांगडा बांगडा आणि भात आणि भाकरी.
संध्याकाळी भाकरी. आणि संध्याकाळी पोपटी. रात्री रात्री हां हां, पोपटी बनवणार आपण, आहे की नाही?
संध्याकाळी पोपटी. होय.
तू कितवीला?
आठवीला.
आठवीला. आणि कुठल्या मीडियममध्ये?
आता हे आठवीलाच सेमी इंग्लिशला आहे ना.
सेमी इंग्लिशला. इंग्लिश चांगले शिकवतात का त्यामध्ये?
हो.
शिकवतात?
हम्म.
हां, तू सेमी इंग्लिशला होता का?
नाही.
अच्छा,
काय प्रश्न?
Marathi मीडियमला.
हां.
हां ना, हा Marathi मीडियमला होता, हा Marathi मीडियमला. तू तू Marathi मीडियमला?
थांबा जरा बघा.
हो, मी पण.
Marathi मीडियमला. आणि यश?
यश पण तो आता इंजिनिअरिंग करतोय.
यश तू Marathi मीडियमला होता का?
तो आता इंजिनिअरिंग करतोय.
हां हां, इंजिनिअरिंग करतोय यश.
फार्मसीची डिग्री आहे,
फार्मसीची डिग्री, अरे वा, चांगली गोष्ट आहे.
मेडिकल आहे याचं,
सगळे कोण ना कोण काहीतरी.
मेडिकल आहे याचं.
हर्ष कॉमर्सला, गुड.
याच्याकडे हे करा, सांगायचं याचं मेडिकल आहे.
बैलगाडा शर्यत.
बैलगाडी शर्यत, अरे वा.
नव्हतं ते बाबू, नटू आणि सोनू. आम्हाला बाबू बोलतो त्या.
हे बाळ एकदम टॅलेंटेड आहे, हे शिकणार पोहायला, ह्याला पोहता येतं, खूप चांगलं पोहता येतं यांना,
हा हा ठीक.
ह्यांना सगळ्यांना पोहता येतं. म्हणजे ह्याला हा पहिले शिकल.
जर मी
मला काय म्हणायचं आहे, नदी फुटेल ना त्या दिवशी ना पवायची तर जवळ.
हा
हा, माझ्या घराकडनं पाणी जाते जाईल ना, त्यावेळेला शिकव पाण्यात नाही पवाय.
<laughs> हा हा हा, नाही ते येईल येईल.
आई इथे इथे
यशला थोडं प्रॉब्लेम आहे, पण हा जरा टॅलेंटेड आहे, ह्या लवकर सुद्धा शिकेल.
ह्याला काय येतं, ढोकळ्याला पाणी शिरतो काय?
नाही नाही, येते येते, येईल त्याला. चला येऊ दादा. भांबुर्ड्याचा पाला कुठला माहिती आहे ना तुम्हाला?
हा हा
भांबुर्डा माहिती आहे ना कुठला? तो भांबुर्ड्याचा पाला पाहिजे आपल्याला आत्ता. आता पोपटी बनवणार आहे मी.
हा,
हां, भांबुर्ड्याचा पाला तेच शोधतो आम्ही. आता जेवून येतो मग. ह्या काय भांबुर्डा आहे ना? हां, तोच पाला.
काय काय करायचं आहे?
हे मडक्यामध्ये ना,
हा
तुम्हाला पोपटी माहिती ना? पोपटी ती बनवणार आहे.
हा
रायगडमध्ये बनवतात ती पोपटी.
हा
ती पोपटी मध्ये भांबुर्ड्याचा पाला टाकतात, चिकन टाकतात, अंडी टाकतात, बटाटे टाकतात,
मडक्यामध्ये
हा,
पावट्याच्या शेंगा,
पावट्याच्या शेंगा,
आणि
चिकन, अंडी
आणि ते आगीमध्ये ठेवतात. कळलं का? आगीमध्ये ठेवतात आणि एक तास ठेवतात आणि ते मग शिजल्यानंतर खातात.
हा खायचं
हां, आज रात्री बनवणार, तुम्ही या आठवणीने.
आणि ते ह्याच्या आपण ते शेणच्या ह्याच्या शेकोटीवरती
आता आम्ही थोडासा नाश्ता करतो, आहे का नाही? नाश्ता केल्यानंतर
त्याच्या हे करायचं. ते आता ह्यांनाच येते
ठीक आहे,
हां
काकांना,
ते बनवतो. ओके. हां,
बनव.
ते त्यांना भांबुड्याचा पाला पाहिजे.
ए बाळा ये का आठवणीने.
ठीक आहे.
इथं अंगणात आपल्या, दुसरं कुठं नाही जायचं तुला, आपल्याच घरी आहे. आता थोडं आणि हा का
<laughs>
ते बुड पोहणी घेतो ते
सगळ्यांना विचारा, हे जेवढे आले ना मला पोहता येतं का नाही.
चांगलं उलट सगळ्यात बेस्ट पावतात ह्या पोरांपेक्षा.
बघितलं, मला पोहता येतं, त्यांनाही माहिती पोहता येतं.
आणि ते पोर चांगला बुड पोहणी.
मग व्हिडिओ केलास की नाही?
व्हिडिओ काढला तर मग
सोनू बाबू नटूला कायच पावता येत नाही, पण
मग तुझा व्हिडिओ कोण बोलत होता तू पोहताना?
मग पोहताना व्हिडिओ आहे ना.
काका चांगले बुड पोहणी घेतात.
ए हा शुभम दाखवेल, शुभमकडे व्हिडिओ आहे. आहे ना शुभम, केला ना व्हिडिओ? तू दाखव यांना. बघितलं? <laughs> हा
गेले आधीच्या पोराला बघायला गेलीत ना.
हा काय,
त्या आधीच्या पोराला गेले तर काय दोन हरवाई गेली असती.
तायू गेले.
काही गेले मग तिला का बायला कशाला पाठवली,
अरे पाठी लागली तर का कशाला पाहायला पाठवली?
गेली असती ती ग.
तो आम्हाला जे पाहिजे होतं ते आलं,
ते आता लवकर येणार जेवले जेवले केल्याशिवाय.
भांबूड का नाही म्हणते ते आपल्या इथं आहे
जेवायला नाही थांबणार.
हं? नाही
भांबुर्डा.
ते बायला ती तिघं आली
आम्हाला पाहिजे होतं ते आणलं. Thank
O
असती रात्री
you.
बाबा,
जेवून.
हां
जेवायला कोण तिथं जेवायला तो थांबणार आहे थोडा.
भांबुर्ड नाही म्हणते आई.
काय भांबूट आहे ना?
त्या घराच्या इथे किती आहे सांगा.
काय सुहास भले पण तुम्हाला.
मी आणली
हो भांबूट आहे ना.
ती घर आहेत बघ, त्या घर तिथं त्यांच्या इथे नाही बोलूच ना ते मडकं.
पाणी आण, पाणी
फेल झालं तरी चालेल, करायचंच.
मग मडका जा ना.
चिकन मी आणणार आहे.
आण.
नाही, काय नाही होत त्याला.
अहो, होत नाही काय ते काय भांबुर्ड्यावर चिकन ठेवायचं, केलीच्या पाण्यात चिकन ठेवायचं असतं.
बांबुर्डी काय आतमध्ये टाकायची नाही, बांबुर्डी फक्त बाहेर.
बाहेर नाही, सकाळी आम्ही
तुम्ही काय करा, ह्यांना दत्तक पुत्र घ्या, तुमचं बरोबर बरोबर. नाही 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 बोलतात. हां सेम तुमच्यासारखे आहेत.
त्याच्यामध्ये सकाळी दाखवलं नाही
होणार नाही, शक्य नाही.
गाल लावून घालायला, गाल लावून घालायला.
व्हिडिओवरती, ते त्या मडक्यामध्ये ते सर्व टाकायचं आहे.
हो, बांबुर्डी फक्त मडक्यात जास्त.
किती कठीण आहे.
हा.
अहो मी व्हिडिओमध्ये बघून काय काय करतो माहिती का?
तुझ्या खाली ते आणायचं आणलं का नाही?
त्यांना सूप, बोंबील, भजी सगळं शिकवलं मी
आता हे पिशवी हातात
नको,
तो काय हातात काय एवढी पिशवी मोठं होतं
फक्त व्हिडिओमध्ये बघून.
चिकन नको मला.
आणायचं जाणून चिकन.
एवढं कठीण नाही ते. एक काम करू, केळीची पाणी टाकू बनवू, चालेल ना?
बांबुर्डी, बांबुर्डी चांगली लागते.
हा काय,
मग
हा, बांबुर्डी टाकून.
हे तुला माहिती ना भांबुर्डी?
हा, बांबुर्डी बांबुर्डी.
तीच भांबुर्डी ना आपण बघितले ते.
हा, चव भारी लागते बांबुर्डीला.
तो बरं.
ती पानं मोबाईल मध्ये बघितली, तीच पानं तिथं, दुसरं काय नाही.
हां मग पण
बांबुर्डी पाहिजे.
मग जा ना.
आणतो आम्ही.
हे आणा लागले भुका.
हा, दोघांनी जा ना.
आधी जेवू द्या आम्हाला पोटात.
कशाला म्हणलं ना, जेवून आलो आम्ही भावनेनु.
हे दुखत पावले.
एक मिनिट धरा हे.
आम्हाला भूकच नाही.
आम्हाला.
मित्रांनो, आमचा पोपटीचा प्लॅन काही सक्सेसफुल झाला नाही. सगळी सामग्री भेटली पण चिकन नाही भेटलं. सगळे चिकनची दुकानं बंद होती आणि त्या दिवशी इंडियन टीम वर्ल्ड कप जिंकू शकली नव्हती, त्यामुळं आमचा मूड ऑफ झाला. आमची आर्ग्युमेंट चालू होती क्रिकेटवरून आणि आम्ही पोपटीचा प्लॅन कॅन्सल केला. पण भविष्यामध्ये पोपटीचा प्लॅन नक्की करू आणि सक्सेसफुली पोपटी बनवू. तोपर्यंत तुम्ही माझा चॅनल बघत राहा. मी तुम्हाला अशाच चांगल्या व्हिडिओमध्ये परत भेटतो. तोपर्यंत टाटा, बाय बाय.